चांदूर रेल्वेत घरफोडी, 10 लाखांचा ऐवज लंपास, रोख व सोन्याचे दागिने चोरून नेले. घरात मायलेकी असताना जबरी चोरी, चोरट्यांचा बंदोबस्त लावण्यात यावा म्हणून परिसरातील नागरिकांनी पोलीस स्टेशनकडे दिले निवेदन. चांदूर रेल्वे शहरातील महालक्ष्मी नगरात जबरी चोरीची घटना घडली आहे. घरातील दोन सदस्य झोपले असताना हॉलचे दार बंद करून बेडरूममधील कपाटातून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख असा सुमारे 10 लाख रुपये किंमतीचा ऐवज चोरून नेला. घराच्या मागील बाजूची वॉल कंपाऊंड ओलांडून या चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि किंमती साहित्यावर हात साफ केला. रवींद्र साबळे यांच्या घरी ही जबरी चोरीची घटना शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. महालक्ष्मी नगरात रवींद्र साबळे यांचे कुटुंब राहते. काल शनिवारी रविन्द्र साबळे हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. घरामध्ये केवळ त्यांच्या पत्नी अपर्णा साबळे व त्यांची लहान मुलगी याच होत्या. घरात दोघी एकट्या असल्याने बेडरूममध्ये न झोपता दोघेही हॉलमध्ये झोपल्या. मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास घराच्या मागील बाजूस असलेली कंपाऊंड वॉल ओलांडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये प्रवेश करून त्यांनी आतून कडी लावून घेतली. यावेळी चोरट्यांनी जेथे अपर्णा साबळे आणि त्यांची मुलगी झोपली होती त्या हॉलची कडी लावून घेतली. त्यानंतर बेडरूममध्ये असलेल्या कपाटातून 70 ते 80 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, चांदीचे नाणे आणि 10 ते 15 हजारांची रोकडे असे सुमारे 10 लाखांचे साहित्य चोरून नेले. घराच्या मागच्या बाजूनेच हे चोरटे निघून गेले. सकाळी 7:30 वाजता जेव्हा अपर्णा साबळे झोपेतून जागी झाल्या तेव्हा त्यांना हॉलच्या दाराची कडी बाहेरून बंद असल्याचे लक्षात आले. काहीतरी विपरीत घडल्यामुळे त्यांनी शेजाऱ्यांना आवाज दिला. शेजाऱ्यांनी घरात येऊन हॉलला बाहेरून लावलेली कडी उघडली. बोळीतून बेडरूममध्ये प्रवेश करताच चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले व प्राथमिक तपासकार्य केले. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते. याप्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे.
या घटनेमुळे परिसरात रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महालक्ष्मीनगर, संताबाई यादवनगर, महारुद्रनगर या भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढत आहे. तेव्हा पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून स्थानिक नागरिकांना संरक्षण देण्याची मागणी करण्यात येत पोलीस स्टेशनकडे निवेदन दिले व तत्काळ चोरट्यांचा बंदोबस्त लावून नागरिकांमधील चोरट्यांची भीती कमी करावी ही विनंती असे निवेदन दिले.